ऑक्साईडचं प्रमाण खूप झालं आहे, तर आपल्याला शुद्ध ऑक्सिजन कशातून मिळतं तर झाडामधून. जे कार्बन ऑक्साईड आहे ते झाडं आत खेचून घेतं आणि शुद्ध ऑक्सिजन आपल्याला पुरत असतं. आणि इकडे पाहिजे, हे बघा मित्रांनो, आपण वृक्षारोपण केलेलं आहे. आंब्याचं झाड लावलं आहे आणि आंब्याच्या झाडापासून खूप सारं ऑक्सिजन आपल्याला मिळत असतं आणि कार्बन ऑक्साईड हे आतमध्ये घेत असतात. तर आपण असे भरपूर झाडं लावणार. तर आपण आज पहिलं झाड लावलं आहे आणि इकडं पण झाडं लावले आहेत काही, ते खूप मोठाले झाले. मी दरवर्षी झाडं लावत असतो, ते पण तुम्हाला आता दाखवतो. तर एक झाड मा के नाम. पाहायला गेलं तर आता कार्बन ऑक्साईडचा प्रमाण खूप झाला आहे आणि ते वातावरणात पूर्ण पृथ्वीचा संतुलन बिघडलं आहे. म्हणून हे ऊन केव्हा पण ऊन पडतो, केव्हा पण पाऊस पडतो, नुकसानी खूप साऱ्या नुकसानी होत आहे. तर सगळ्यांनी एक झाड लावा. जर शहरातले लोक तुम्हाला जर वृक्षारोपण करता येत नसेल तर तुम्ही सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये सांगा, तुमच्या पण नावाने मी एक झाड कुठं पण डोंगराळ भागामध्ये जिथं जागा भेटेल तिथं मी लावण्याचा प्रयत्न करील. आणि आता जेवढे आपले सबस्क्रायबर आहे, तुम्ही एक सबस्क्राईब केला तर आपण एक झाड लावणार आहे असा माझा विचार आहे आणि तो मी करणारच आहे. तुम्ही सगळ्यांनी सबस्क्राईब करा आणि कमेंटमध्ये पण लिहा का माझ्या पण नावाने एक झाड लावा असं, तर आपण 100% लावू. तर हा एक वृक्षारोपण मी आज केलेला आहे आणि हा गुगलवर डायरेक्ट दिसणार आहे, कधी पण मॅपवर आपण बघू शकतो. हा झाडाचा मी डायरेक्ट रजिस्ट्रेशन अधिक केलं आहे आणि आपण केव्हा पण बघू शकतो. आणि संरक्षण मी हा झाड पूर्ण जगवणार आहे, मोठा होईल तेव्हा आपण तुम्हाला दाखवतो. चला आता पुढचे पण झाडं तुम्हाला दाखवतोय. आंब्याचं झाड आपण मागच्या वर्षी लावलेलं आहे, तर तो बघा ती उंच झालेला आहे, तो भरपूर मोठा झाला आहे. तर असं आपण दरवर्षी वृक्षारोपण करत असतो पावसाळ्यामध्ये ना. आता पण आपण तिकडे एक आंब्याचं झाड लावलेलं आहे, तर अजून आपण झाडं लावणार आहे आणि आपण आता डोंगरामध्ये पण झाडं वृक्षारोपण करणार आहे. तुमचे सगळ्यांनी सबस्क्राईब करा. आणि ज्यांना वाटतं का कोणी शहरात राहतो त्यांना लावायला जागा नाही, तर त्यांना वाटत असं का माझा पण झाड लागले गेला पहिले सो, तर मग सगळ्यांनी सबस्क्राईब करा, कमेंटमध्ये सांगा, आपण 100% तुमच्या नावाचं एक झाड लावू. तर सपोर्ट करा, कारण आपल्याला वृक्षारोपण जास्तीत जास्त करायची आणि झाडाची जोड सगळ्यात कमी करायची. तुम्हाला वृक्षारोपण जर करायचं असेल तर तुम्ही सार्वजनिक जागेत करू शकता किंवा डोंगरावर कुठे पण करू शकता, पण असं झाड लावायचं मित्रांनो की जेणेकरून तो निसर्गामध्ये समावेश होईल, जेणेकरून दीर्घकाल तो टिकू शकेल आणि मोठा झाड प्रयत्न करायचा आहे. आणि हा आपला आज पहिला झाड लागला आहे, तर अजून तुम्हाला व्हिडिओमध्ये दिसणारच आपण किती झाडं लावणार आहे आणि कुठं लावणार आहे काय, तर मी व्हिडिओ टाकतच जाणार आहे आणि एक तेवढं आपण झाडं लावण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि सगळ्यांनी लावायचे, दिवसाला एक नाही 10 झाडं लावा, 5 झाडं लावा, जेवढे लावले तेवढे कमीच आहे. एकच झाड लावला पाहिजे असं काही नाही आहे. तुम्हाला जेवढे शक्य होते तेवढे तुम्ही झाडं लावण्याचा प्रयत्न करा. कारण आता जर बघायला गेला ना, कंपन्या एवढ्या झाल्या आहेत ना मित्रांनो, आणि त्या कंपन्यामुळं ना कार्बन ऑक्साईड एवढा पसरतो आहे ना, बापरे. आणि त्याच्यामुळं झालं काय, बर्फ वितळायला लागले आणि ऑक्सिजन लेवल कमी झाली आहे, शुद्ध हवा येत नाही आपल्याला, आजार वाढायला लागले, भरपूर आज अडचणी येत आहेत. जेव्हा आपण जेवढे झाडं लावू तेवढे कमी आहे आणि झाडं लावले तर आपण जगणार आहे आणि सृष्टीचं आपल्याला संवर्धन करायचं आहे. तर तुम्ही पण साथ द्या आणि आपण जास्तीत जास्त मला जास्तीत जास्त सपोर्ट असू द्या आणि आपण या वर्षात जास्तीत जास्त झाडं लावण्याचा आपण प्रयत्न करणार आहे.
मित्रांनो, तुमचा.
आपले स्वतःच्या जागेत नव्हे तर आपण सार्वजनिक डोंगराच्या भागात, आता तुम्हाला माहितीच आहे आपण डोंगरावर व्हिडिओ काढायला गेलो होतो, त्या व्हिडिओमध्ये बघत असेल झाडं डोंगरावरती झाडं खूप कमी आहेत. तर आपण आपल्याला शक्य होतील तेवढे आपण झाडं लावण्याचा प्रयत्न करणार आहे. आणि तुम्ही सबस्क्राईब करा आणि तुमच्या नावाचं एक झाडं पण आपण लावण्याचा प्रयत्न करणार आहे, कारण आपण धरती मातेचा रक्षण करायला पाहिजे, कारण वातावरण खूप बिघडतं. आणि ही संकल्पना माझ्या मनात का आली आणि केव्हा आली, कारण दरवर्षी मी तर झाडं लावतच असतो, पण मग माझ्या मनात आले का चला आपण आता व्हिडिओमध्ये तर दाखवतोय, पण आता जो सबस्क्राईब करेल आपल्या चॅनेलला आणि कमेंट करेल त्याच्या नावाने पण आपण एक झाड लावणार आहे. तर तुमची इच्छा पाहिजे, तुम्ही जेवढे सबस्क्रायबर वाढवणार तेवढे आपण झाडं लावण्याचा प्रयत्न करणार आहे. तुम्ही फक्त कमेंट करायचे, आपल्याला सबस्क्राईब करून कमेंट करायचे. चला मग मित्रांनो, आपण हा व्हिडिओ या ठिकाणी एंड करतोय. भेटूया पुढच्या नेक्स्ट व्हिडिओमध्ये आणि पुढच्या व्हिडिओमध्ये आपण पुन्हा एक वृक्षारोपण करणार आहे, पुन्हा झाड लावणार आहे. तर तो झाड आपण कुठं लावणार आहे, कोणत्या ठिकाणी लावणार आहे आणि किती झाडं लावणार आहे हे तुम्हाला व्हिडिओमध्ये बघायला भेटणार आहे. तर चला आपल्या चॅनलला लाईक सबस्क्राईब करून घ्या नवीन असाल तर, आणि चॅनलवर भेटूया पुढच्या नेक्स्ट ब्लॉगमध्ये.